जय जय रघुवीर समर्थ. माझे नाव अन्वी सुरेश कालेकर. मी 7 वर्षांची आहे. मी उलवे, नवी मुंबईमध्ये राहते. मी डॉन बॉस्को या शाळेमध्ये शिकते. समर्थ रामदास स्वामींनी चंचल अशा मनाला स्थिर आणि सशक्त ठेवण्यासाठी 205 मनाच्या श्लोकांची रचना केलेली आहे. ज्याप्रमाणे आपले शरीर चांगलं ठेवण्यासाठी नेहमी व्यायाम, सकस आहाराची गरज असते, त्याचप्रमाणे श्लोकांचा अर्थ समजून आचरणात आणून नित्य पठण करणेही गरजेचं असतं. माझा आवडता श्लोक, श्लोक क्रमांक 5. मना पाप संकल्प सोडून द्यावा, मना सत्य संकल्प जीवी धरावा, मना कल्पना ते नको विषयांची, विकारे घडे हो जनी सर्वचीची. अर्थ, संकल्प म्हणजे दृढ निश्चय. म्हणजे कितीही अडचणी आल्या त्याच्यावर मात करून ठरवलेली गोष्ट मिळवायचीच. मना पाप संकल्प सोडून द्यावा म्हणजे दुसऱ्यांचे वाईट विचार. दुसऱ्यांचे वाईट विचार करण्यात आपलाच वेळ वाया जातो आणि आपल्याला शिक्षकांकडून ओरडासुद्धा मिळतो. त्या त्या वेळेत आपण चित्र काढू शकतो, अभ्यास करू शकतो आणि खूप काही. मना सत्य संकल्प जीवी धरावा म्हणजे दुसऱ्यांना मदत करणे, दुसऱ्यांचं चांगले विचार करणे हे चांगली गोष्टी असतात. मना कल्पना ते नको विषयांची म्हणजे सारखं सारखी तीच गोष्ट जी चांगली नसते, काय काय लोकांना पाहिजेच असते. म्हणजे सारखं सारखं मोबाईल बघायचा, एकदा बघितलं तर ठीक आहे, सारखं सारखं बघायचा ती वाईट सवय असते. सारखं सारखं TV बघायची ती पण वाईट सवय असते. विकारे घडे हो जनी सर्वचीची म्हणजे पहिल्या ओळीत बघितलं, सारखं सारखी तीच गोष्ट पाहिजे, त्यांनी आपल्याला एक आजार होतो जो कधीच बरं होत नाही. त्याला समर्थ रामदास स्वामी म्हणतात विकार. आणि जर आपल्याला विकार असा आजार झाला तर लोकांच्या समोर आपलं नाव खराब होऊ शकतं. जय जय रघुवीर समर्थ.